मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्व तेच आश्वासन आम्हाला दिलंय. आरोपी कुणालाही सोडणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे. महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
आज तुम्ही काय निवेदन दिलं? आज तुम्ही कसं निर्णय दिलाय?
आम्ही चर्चा केली आहे, निवेदन नाही दिलं. आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते, आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा केली.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत काही चर्चा झाली?
आम्हाला न्याय पाहिजे, मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या.
कोण वाटतं?
कसा हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली, आम्हाला न्याय पाहिजे. ते बघतील, ते मग त्यांना ते ते निर्णय घेतील, ते मुख्यमंत्री आहेत, ते निर्णय घेतील. मला फक्त मला न्याय पाहिजे.
तुम्हाला काय शब्द दिला?
निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे, त्यांनी हो बोलले. त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणीही असलं, किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला.
मुंडेबाबत काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलंय का?
नाही सांगितलं. आम्ही चर्
काही एव्हिडन्स दिला का? तुम्ही म्हणा तुमच्याकडे काही पुरावे होते.
कराडबद्दल, वाल्मिकी कराडबद्दल, वाल्मिकी कराडबद्दल
आम्ही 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 जे एफ आय आर आहेत, एफ आय आर प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा.
सर, वाल्मिकी कराडबद्दल काय बोललात का?
या गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या व्यतिरिक्त काही पुरावे तुम्ही दिलेत का?
वाल्मिकी कराडचं काय रोल आहे, काय वाटतं?
आम्ही
अतिरिक्त पुरावे दिलेत का जे या प्रकरणात जोडले गेले नव्हते किंवा जाणून माहिती होतं?
F I R F I R बद्दल माझं बोलणं झालंय.
वाल्मिकी कराडबद्दल तुम्ही काय बोललात त्यांना?
आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आप फडणवीस जी को आज मिलने आए, मुख्यमंत्री जी को मिलने आए, क्या आश्वासन दिया मुख्यमंत्री, क्या कहना है?
वो सबको सजा मिलने वाली है, जिसने भी ये गुनाह किया है, जिसने भी हत्या की है उसको
धनंजय मुंडे को लेकर कुछ, धनंजय मुंडे को लेकर कुछ
धनंजयजी, तुम्ही असं म्हटलात की आमच्याकडे काही पुरावे होते, ते पुरावे आम्ही दिले. याचा अर्थ असा होता का की गुन्हा दाखल करताना काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून, असा काही प्रकार होता, त्यामुळे तुम्हाला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे हे पुरावे द्यावे लागले?
पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले, ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली.
म्हणजे वाल्मिकी कराडचाही पुरा जो एफ I R आहे तो पण याची जुळतोय.
सगळे सगळे दिले, सगळे दिले. हा
जी चौकशी सुरू आहे त्या त्यापासून आपण समाधानी आहात का आतापर्यंत जी काय एस I T
हा
चौकशीला तुम्ही समाधान आहेत का?
जी चौकशी करत आहे?
जी चौकशी सुरू आहे त्या
आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली. दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला कळेल.
एसआयटीची एसआयटीची टीम
आपको भरोसा है, आपको भरोसा है मुख्यमंत्री के शब्दों पर?
चला चला चला.
मुख्यमंत्री के शब्दों पर आपको भरोसा है?
एसआयटी टीम मध्ये तुम्ही समाधानी आहात का? एसआयटी टीम मध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितले.
तुम्ही थोडं.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री के शब्दों
ज्याबद्दल करायचं सांग.
आज आम्ही परभणीमध्ये जी संविधानाची विटंबना झाली, त्या संविधानाचा विटंबना झाल्यानंतर जी परभणीमध्ये दंगल घडली होती, त्या दंगलीमध्ये आमचा एक शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीसच्या एमसीआर मध्ये ते मरण पावलेला आहे. त्याच्या त्याला पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली होती आणि या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा खून खूनच झालेला आहे. त्याच तणावा तणावा तणावामध्ये ज्या या आंदोलनाचं नेतृत्व करणारे माझे वडील लोकनेते विजय वाकोडे हे त्या आंदोलनाचं नेतृत्व करत होते आणि शेवटच्या दिवशी पोलीसवाल्यांनी त्याला त्यांना धमक्या दिल्या की तुमच्यामुळे हे प्रकरण घडलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा जीव गेलेला आहे. या मागण्यासाठी आम्ही आज मुख्यमंत्र्याला भेटलो. आदरणीय सुरेश धस यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज एक शिष्टमंडळ परभणीमध्ये घेऊन आलो होतो आणि मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे पोलीसवाल्यांमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेलेला आहे, असे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, असे पोलीस निरीक्षक शरद मरे आणि तुर्नर अशा तीन पोलीसवाले आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे सहकारी यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ते सर्व्हिसमधून रिमूव्ह झाले पाहिजेत. त्यांना आता निलंबित केलेले आहे, पण निलंबित होऊन आमचा समाज शांत बसणार नाही. त्यांना सत्य नोकरीमधून रिमूव्ह केलं पाहिजे, ही आमची मागणी पहिले आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला मागितली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ह्या मागणी आम्ही शंभर टक्के पूर्ण करू, त्यांच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्यांना सर्व्हिसमधून रिमूव्ह करू. दुसरी जी मागणी होती आमची की जे सत्तावीस मुलांना पोलीस प्रशासनानं उचललं होतं अकरा तारखेला, ते एकही जण त्याच्यातलं दगड त्यांनी दगड मारला नाही, त्यांनी काठी मारली नाही, कुठे तोडफोड केली नाही. अशा सतरा जणांवर सोळा खतरनाक असे दंगलीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे मागे घेण्याचा आम्ही फडणवीस साहेबाला विनंती केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही याची चौकशी करू, जर एकाच्याही हातात हे कुठलाही जर दगड हातात घेतलेला दिसला नाही तर पूर्ण गुन्हे आम्ही मागे घेऊ. तिसरी जी मागणी होती की सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराचं पुनर्वसन करावं आणि वाकोडे साहेब जे या आंदोलनामध्ये गेलेले आहेत त्या आंदोलनाच्या ताणतणावामुळे त्यांच्या परिवाराचं पुनर्वसन करावं, तर ती सुद्धा मागणी मुख्यमंत्र्यांनी आमची मान्य केलेली आहे.
हिंदी में हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज क्या मांगनी थी और मुख्यमंत्री ने क्या आश्वासन आपको दिया?
पर, परभणी में दस तारीख को भारतीय संविधान की विटंबना हुई थी और जो विटंबना करने वाला शख्स था उसे प्रशासन ने पागल बताया था, मगर वो पागल नहीं था. उसी दिन परभणी में हिंदू मोर्चा हुआ था और उसी शाम में, मोर्चा के शाम में भारत के संविधान की विटंबना हुई. इस विटंबना के कारण परभणी का माहौल बिगड़ गया.
तुम्ही स्वतः एक भेट घेतलेली मुख्यमंत्र्याची, काय चर्चा झालेली आहे?
हे बघा, संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि त्यांनी जवळपास माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचेचाळीस मिनिट वेळ त्यांना दिलाय. आपण इथे होता आणि विजय बाबा वाकोडे हे मी पालकमंत्री असताना माझे मित्र होते. दुर्दैवानं त्यांचा जो अंत झालेला आहे, जे परभणीमध्ये वातावरण झालं होतं ते शांत करण्यासाठी जी धावपळ केली गेली त्या धावपळीमध्ये त्यांचं दुर्दैवानं निधन झालं. आणि या बाबतीमध्ये मी नाही, सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं. आणि सभागृह संपल्याच्या नंतर मी स्वतः परभणीला गेलतो. परभणीला बाबांच्या घरी गेल्याच्या नंतर सर्व कुटुंबियांनी विनंती केली होती, मी स्वतः, की आपण सर्वजण, मी साहेबांची वेळ घेतो, साहेब आपल्याला वेळ देतील, आपण मुंबईला यावं. त्याप्रमाणे कुटुंबीय आणि तिथले माजी आमदार आदरणीय सुरेशदादा देशमुख, सोन कांबळेजी माजी महापौर आणि बाबांचे थोरले चिरंजीव, धाकटे चिरंजीव सर्वजण आले. एक मुलगा त्या ठिकाणी शासनामध्ये घेण्याच्या बाबतीमधलं साहेबांनी आश्वासन दिले आणि जे स्थळ हे आता आंदोलन स्थळ होईल, स्फूर्ती स्थळ म्हणून ज्या ठिकाणी बोर्ड लावला गेलेला आहे विजय बाबांच्या अंत्यविधीच्या दिवशी, ते दोन्ही आश्वासन साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जे मुलांचा काहीही संबंध नाही आंदोलनामध्ये आणि त्यांची नावं एफ आय आर मध्ये आलेली आहेत, चार्जशीटमधून जे फक्त ॲक्शन मोडमध्ये आहेत तेवढ्यांच्या वरतीच कारवाई होईल. इतर मुलांच्या वरती जे अनुकंपा धारकास पात्र आहेत, नोकरीस पात्र आहेत, अशा मुलांच्या वरती जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, सीएम साहेबांनी सांगितलं की ते सर्वच्या सर्व चार्जशीटमधून वगळण्यात येतील, हेही आश्वासन दिलंय. आणि संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये एकाही व्यक्तीला सोडलं जाणार नाही, जो कितीही मोठा असो, काहीही असो. आणि ते मला वाटतं त्यांचे बंधुराज हे आपल्याला या ठिकाणी बोललेत. बऱ्याचशा बाबी अशा आहेत की आज तपास यंत्रणा हे असल्यामुळं काही गोष्टी मीडियाच्या पुढं बोलून तपासामध्ये काही अडचणी निर्माण होऊ नयेत अशा प्रकारचं काही मी वक्तव्य या ठिकाणी करणार नाही. धनंजय देशमुख जे बोलले त्याच्याशी मी समर्थन आहे. फक्त याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ज्यांची ज्यांची येईल ते सगळेच्या सगळे आतमध्ये जातील अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलंय.
धनंजय धनंजय मुंडेची राजीनाम्याची मागणी अजून तुम्ही जोर अजून पकडून धरली आहे का?
हे बघा, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आम्ही करायला इथं आलेलो नाही. कुटुंबियांचं जे दुःख होतं ते सांगितलं. मूळतः संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे यांचाही बूथ प्रमुख आहे. त्याच वेळेसच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंदडांचा बूथ प्रमुख आहे. कालच्या लोकसभेमध्ये तो पंकजाताई मुंडे यांचा बूथ प्रमुख आहे आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंदडांचा परत बूथ प्रमुख. आमचा भाजपचा बूथ प्रमुख हरवलेला आहे, आमचा भाजपचा बूथ प्रमुख गेलेला आहे. बूथ रचनेला भारतीय जनता पार्टीमध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. मग त्याच्या पुढं कुणी कोणताही, मी नाव कोणाचं घेणार नाही, पण इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याला जावं लागेल आणि तेही बिनभाड्याच्या खोलीत जावं लागेल.
एसआयटी
राजीनामा हे त्या गोष्टी नंतरच्या राहील.
हिंदी में जानना चाहेंगे आपसे आज.
एसआयटीची जी तपास सुरू आहे.
देशमुख यांचे बंधू असं म्हटले की या भेटीमध्ये काही पुरावे आम्ही फडणवीसांना दिलेले आहेत. याचा अर्थ तपासात हे पुरावे पोलिसांनी घेतले नाहीत का किंवा या पुराव्यांकडे दुर्लक्ष केलं गेलं का?
शंभर टक्के पोलिसांनी घेतलेत. काही बाबी ज्या आहेत, मी म्हणतो ना, मीडियाच्या पुढं जाऊन सगळंच्या सगळं उघडं करून ते तपासामध्ये अडथळा येईल अशा काही बाबी मी या ठिकाणी सांगणार नाही. परंतु देशमुख कुटुंबियाचा सुद्धा निर्णय साहेबांनी असा दिलेला आहे की संतोषच्या ज्या सौभाग्यवती आहेत, मिसेस आहेत, त्यांना शासनाच्या नोकरीमध्ये सामावून घेण्याचं, आणि तेही लातूर जिल्ह्यामध्ये, कारण ते मुलं जे आहेत, संतोषची मुलगी ही बारावीला शिकते आणि मुलगा सातवीला का काय शिकतोय, पाचवी का सातवी, तर ते जर नोकरीला लावून घेतलं, ते महसूल विभागात लावावं, जलसंपदात लावावं किंवा अन्य कोणत्या विभागात लावावं, ते फक्त लातूर जिल्ह्यामध्ये त्यांची पोस्टिंग असावी अशा प्रकारचा आम्ही आग्रह धरलेला आहे. कारण लेकरा बाळाचं शिक्षण हे थांबू नये म्हणून हा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलेला आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज आप मुख्यमंत्री से
एसआयटी जी स्थापन झाली त्यामध्ये काही लोक म्हणजे पोलिसांचे फोटो बाहेर आले, त्या संदर्भात देखील.
तो सुद्धा निर्णय झालेला आहे. एस I T मध्ये बदल करण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत आणि पुढील दोन दिवसामध्ये एस I T मध्ये बदल झालेला आपल्याला दिसेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, मुख्यमंत्री से आज आप मिलने आए थे, क्या चर्चा हुई, क्या आश्वासन?
मराठी झालं का? मराठी कोणाचं नाही ना?
नहीं,
ओके, फक्त आता हिंदी. हा,
मुख्यमंत्री से आप मिलने आए थे, क्या आश्वासन दिया है और क्या चर्चा क्या चर्चा हुई है?
सीडीआरची सीडीआरची मागणी, आरोपीची सीडीआरची मागणी केली तुम्ही आरोपीची.
मी नाही, धनंजय देशमुख यांनी सीडीआरची मागणी केलेली आहे. मागणी करायची गरज काय? पोलीस तपास ते करणारच आहे. कोण कोणाला काय बोललं, आका कोणाला काय बोलला, आकाचा आका कोणाला काय बोलला, किंवा हे जे हे सराईत गुन्हेगार आहेत, हे पाच सहा सुदर्शन घुले, प्रतीक घुले, केदार आंधळे, गर्जे नावाचे जे लोक आहेत, यांनी फक्त हे खंडणी उचलण्यामध्येच नाहीत, कारखानदारांकडून खंडणी घेऊन दुसऱ्या मुकादमांच्या, तेही वंजारी समाजाच्या मुकादमांच्या सुद्धा वसुल्या करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. हे ट्रॅक्टर चोर आहेत. यांच्या ट्रॅक्टर चोरीच्या व्हिडिओ कॅसेट सुद्धा, व्हिडिओ कॉल काय म्हणतात ते रेकॉर्डिंग या पोलिसांच्या हाती लागलेले आहेत आणि आमच्याकडे सुद्धा उपलब्ध झालेले आहेत.
सर, सिंचन
ते पुरावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
सर, सिंचन घोटाळ्याच्या ऐवजी अजितदादांनी निष्प निष्पक्ष इन्क्वायरी व्हावी म्हणून राजीनामा दिला होता. आता अजितदादा मुंडेंचा राजीनामा घेत का नाही? स्वतःनी तर राजीनामा दिला होता.
हा हा प्रश्न अजितदादांचा आणि त्यांच्या पक्षाचा आहे. मी एवढा मोठा माणूस नाही अजितदादांना मार्गदर्शन.